तुम्हालाही वरून कुरकुरीत, गुबगुबीत आणि आतून जाळीदार अशी ही भजी बनवायची आहे का? तेही तांदळाचं पीठ, रवा, सोडा न वापरता? तर ही रील शेवटपर्यंत नक्की पहा. एक वाटी बेसनचं पीठ इथे घेतलेलं आहे. बारीक मोठं कोणतंही वापरू शकता. यामध्ये लागल तसं पाणी घालायचं, चांगलं मिक्स करत जायचं आहे, जसं आपण भजीला बॅटर बनवतो त्या पद्धतीने. पाच मिनटं चांगलं फेटल्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने बेसनचं पीठ चांगलं असं फसफसलं जातं. त्यानंतर ह्यामध्ये कांदा घालायचा आहे, उभा किंवा बारीक चिरून घेऊ शकता. हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्यानंतर यामध्ये कुटलेलं थोडंसं धने वापरलेलं आहे. ओवा हलकासा हातावर चुरून घ्यायचा आहे. त्यानंतर हलकंसं लाल तिखट, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हलकीशी हळद घालायची. चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे बॅटर. पाच मिनटं तुम्ही हे साईडला ठेवू शकता. त्यानंतर कडकडीत गरम केलेलं तेल एक चमचावर घालायचं. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मस्त अशा भज्या तळून घ्यायच्या आहेत. मस्त जाळीदार, गुबगुबीत आणि वरून कुरकुरीत अशा तयार होतात. चहासोबत खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी ताटामध्ये घेऊ शकता. आणि अगदी झटपट दहा मिनिटांमध्ये वरून मस्त कुरकुरीत, गुबगुबीत आणि जाळीदार अशा भजी तयार होतात. मग वाट कसली पाहताय? फॉलो करा आणि लाईक करा.